महाराष्ट्र विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सोमवारी 30 जून पासून सुरू झाले असून पहिल्याच दिवशीच वातावरण तापलेलं पाहायला मिळालं. पहिलीपासून हिंदी लागू करण्याच्या त्रिभाषा सूत्रातील निर्णयाला सर्व स्तरातील मराठी जनतेच्या तीव्र विरोधामुळे सरकारने अधिवेशनाच्या तोंडावरच मागे घेतलं. उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांच्या एकत्र येऊन आंदोलन करण्याच्या निर्धारामुळे हा विषय खूपच चर्चेत आला आणि सरकारला माघार घ्यावी लागली. आता नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली नवीन अभ्यास समिती नेमण्यात आली असून यंदाच्या वर्षी हिंदी शिकवली जाणार नाही हे स्पष्ट झालं आहे. तर यापुढे पुन्हा हिंदी लागण्याचा प्रयत्न करून पहाच, असा इशारा ठाकरे बंधूंनी दिला आहे. ठाकरे यांनी आता 5 जुलै रोजी मोर्चाऐवजी विजय मेळावा घेण्याचे घोषित केले आहे. काही मुद्द्यांवर दोघांकडून एकसारखी भूमिका मांडली गेल्याने राजधानी मुंबईत मराठी मतदार एकवटण्याची स्थिती निर्माण होऊ लागली आहे. या पार्श्वभूमीवर माघार घेताना सरकारने समिती नेमून आपण पूर्णतः मागे हटलो नाही असे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी दैनिक Rajya Loktantraच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.